जय जिजाऊ. उज्ज्वल निकम हे ॲडव्होकेट म्हणून पाहिल्यानंतर तुम्हाला कायद्याबद्दल आदर वाटतो की नाही मला वाटत नाही, परंतु आता एका पक्षाचा नेता म्हणून त्यांची भूमिका काय असली पाहिजे, काय असेल याबद्दल महाराष्ट्रामध्ये चर्चा होते. खरं तर महाराष्ट्राचा संभाजी ब्रिगेडला तसा विश्वास सुद्धा आहे की ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांवर महाराष्ट्राचा विश्वास राहिलेला नाही. एक उदाहरण देतो, म्हणजे Badlapur प्रकरणावर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम द्यायचे का, याच्यावर महाराष्ट्रामध्ये चर्चा होणार आहे की नाही. 2016ची घटना आहे, सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. ती कोपर्डीची ताई जिच्यावर अमानुष अत्याचार झाले होते, ज्या पद्धतीचं तिच्या शरीराचे तुकडे केले होते, ज्या पद्धतीनं तिला मारलं होतं, अक्षरशः कुठलाही बाप, कुठलीही आई आपल्या पोरीसोबत असं व्हावेल, भविष्यात असं काही घडेल किंवा कुणाच्याही एखाद्या मुलीबद्दल असं घडलं पाहिजे का, इतक्या मनाला वेदना देणाऱ्या अत्यंत क्रूर घटना या महाराष्ट्रामध्ये त्या नगर जिल्ह्यामध्ये घडली. तत्कालीन मुख्यमंत्री कोण होतं? आत्ताचे जे लाडके उपमुख्यमंत्री आहेत ना, ते त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री होते सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब. असतील कोणी त्यांचे चेले चपाटे तर त्यांना जाऊन विचारा की माननीय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये, कारण लाखोंचे मोर्चे, तमाम मराठा समाज त्यावेळेस रस्त्यावर आला होता, जातीचं सुद्धा बाजूला राहू द्या, त्या मुलीवर ज्या पद्धतीचा अन्याय अत्याचार झाला होता, घटना इतकी भयानक होती, माणूस म्हणून ती सहन होणारी नाही आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना होती. त्या घटनेसाठी आजही प्रत्येकाचं हृदय रडतं. ती केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवली. मित्रांनो, 2016ची घटना आहे, आज 21 ऑगस्ट 2024 आहे. 16 ते 24 8 वर्ष झाली. याला फास्ट ट्रॅक म्हणायचं का? या सरकारच्या आशीर्वादाने तो त्या जेलमध्ये बिर्याणी खात असेल, त्याला जिवंत ठेवलं गेलं. खरं तर त्याला सुद्धा कायद्याने कठोर शिक्षा झाली पाहिजे होती, नाही दिली गेली. देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजित पवार साहेब, आज Badlapurमध्ये जी अमानुष घटना घडली, आज तुम्ही राज्याचे कारभारी आहेत, त्यावेळेचे मुख्यमंत्री आज उपमुख्यमंत्री आहेत किंवा राज्याचे गृहमंत्री आहेत. कायदा सुव्यवस्था तर महाराष्ट्रात बोलायचंच नाही, चर्चाच करू नका.
कदाचित कुणाला वाटेल सरकार विरोधी बोलतोय. बाबांनो, थोडं बाजूला ठेवा राजकारण. जर फार निष्णात वकील म्हणून मी सुद्धा एक कायद्याचा विद्यार्थी आणि मला नक्कीच जाणीव आहे की कायद्यामध्ये किंवा त्या ज्युडिशियल जी काही प्रॅक्टिस चालते त्याच्यामध्ये कुठल्या गुन्ह्याखाली कुठल्या कलमान्वये कुठल्या पद्धतीनं शिक्षा दिली गेली पाहिजे. एखाद्या गुन्हेगाराला पनिशमेंट देताना माननीय कोर्ट काय विचार करतं? जर 8-8 वर्ष एका मुलीवर झालेल्या अमानुष अत्याचाराबद्दल फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जर केस निकाली निघत नाही किंवा त्या आरोपीला शिक्षा होत नाही, सांगा बदलापूर बद्दल सरकारची भूमिका काय? ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब किती पैसे घेऊन कुठल्या केस चालवतात? जिथं मार्केट मिळेल तिथं दुकान चालवतात, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. उज्ज्वल निकम साहेब सरकार धार्जिने आहेत. परत एकदा सांगतो, शाळा कुणाची आहे? खांद्यावर हात टाकून जानवं चेक करणाऱ्या लोकांना माझा थेट सवाल आहे, संस्था कुणाची आहे? तो अक्षय शिंदे नावाचा आरोपी 1 ऑगस्टला त्या संस्थेवर कामाला लागतो, 13 ऑगस्टला 2 मुलींवर अत्याचार करतो. आहेत का मुली सुरक्षित? 3.5-4 वर्षाच्या मुली असतील आणि जर अशा पद्धतीनं घडत असेल, पोलिस सुद्धा गुन्हा नोंद करून घेत नाही, कुणालाही शिक्षा होत नाही. आणि मग 20 ऑगस्ट 13 ते 20 7 दिवस कोण गोट्या खेळत होतं? ज्यावेळेस त्या लहान मुलीला त्रास होऊ लागला, आई वडील डॉक्टरकडे घेऊन गेले. डॉक्टर म्हणजे पोलीस कायदा चालवतात, रक्षण करतात की दुकानदारी करतात, हा संशोधनाचा विषय. कार्यकर्त्यांवर त्यांचा वॉच असतो, पण गुन्हेगारांना ते सपोर्ट करतात का? सरकारचा हस्तक्षेप आहे का? या असंख्य गोष्टीचं उत्तर महाराष्ट्राला मिळालेलं नाही. आणि त्याच फास्ट ट्रॅक कोर्टाच्या विषयावर बदलापूर प्रकरणामध्ये परत उज्ज्वल निकम दिले. आमचा साधा सरळ स्पष्ट सवाल आहे, उज्ज्वल निकम हे सरकार धार्जिने असल्यामुळं शाळाही वाचली जाईल, गुन्हेगाराला शिक्षा होईल की माहित नाही, परंतु सरकार मात्र याच्यातून सही सलामत बाजूला निघेल. याच्यामध्ये प्रत्येकाची चूक आहे केल्याबद्दल, या गुन्ह्यासाठी त्या ठिकाणी नेमणूक केल्याबद्दल संभाजी ब्रिगेडच्या किंवा आमच्या महाराष्ट्राच्या मनात मात्र संशय आहे. जर 16 ते 24 पर्यंत त्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये उज्ज्वल निकम काही करू शकले नाही, इथं काय दिवे लावणार?
उज्ज्वल निकमांची राजकीय इच्छाशक्ती भाजप सोबत असेल, सरकार सोबत असेल, तर मग न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा जर राजकारण त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आणि जर सरकारच्या वतीनं जर प्रमोट करण्याचा प्रयत्न झाला तर मित्रांनो हे चालणार नाही. म्हणून उज्ज्वल निकम यांच्या जागेवर दुसऱ्या निष्णात प्रचंड कायद्याचं ज्ञान असलेल्या महाराष्ट्रात हजारो त्या ठिकाणी वकील आहेत, त्यांची अविश्वासू व्यक्ती आहे, महाराष्ट्राचा त्यांच्यावर विश्वास नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्रातल्या लोकांनी आता ठरवलंय बघा, एखादा माणूस जर खोटारडा असेल, एखादा माणूस जर चुकीच्या लोकांच्या संगतीमध्ये असेल, एखादा माणूसच सोडा, एखादा पोरगा जर चुकीच्या वळणाला एखाद्या विचारधारेच्या जर नादी लागला तो त्यांचेच घंटे वाजवत असतो. मग या ठिकाणी उज्ज्वल निकम साहेब कुणाचा प्रकाश पाडणार हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. म्हणून माननीय उज्ज्वल निकम साहेबांनी कितीही प्रयत्न केला तरी त्या बदलापूरच्या सुद्धा त्या लहान मुलींवर जो काही अमानुष अत्याचार करण्याचा प्रयत्न झालाय त्यांना सुद्धा न्याय मिळेल की नाही हे सांगता येत नाही, सांगता येणार नाही. आणि निकमांवर अजिबात विश्वास नाही. सरकारने फेरविचार करावा अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. Badlapur प्रकरणामध्ये चांगला वकील द्यावा आणि निकम हटवावेत अशी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री अर्थात लाडके मंत्र्यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विनंती आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.